कोणत्याही क्रीम, वॅक्स किंवा रेझरचा वापर न करता नको असलेले केस अगदी घरातील काही वस्तूंचा वापर करून तुम्ही सहज काढू शकता. असा एक पॉवरफुल घरगुती उपाय आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि यामध्ये तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळेल. फक्त पूर्ण प्रोसेस जी आहे ना ती खूप महत्त्वाची आहे, कारण की आपण कोणतंही केमिकल इथे वापरणार नाही, त्यामुळे यामधील वापरलेल्या सर्व गोष्टी योग्य प्रमाणात वापरणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. तर यासाठी बघा आपल्याला इथे लागणार आहे कांदा. पांढरा कांदा घ्यायचा नाही, इथे लाल कांदा आपल्याला वापरायचा आहे. लाल कांद्यामध्ये असे काही घटक असतात जे की आपल्याला इथे रिझल्ट देणार आहेत, त्यामुळे लाल कांदा मी स्वच्छ करून घेतलेला आहे. स्वच्छ धुवून घ्यायचा, पाचोळा काढायचा, त्यावरती काळी बुरशी असते तर ती नको असायला, कारण की ना आपण इथे आपल्या स्किनवरती याला वापरणार आहोत, त्यामुळे स्वच्छतेची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर ना कांदा आपल्याला खिसून घ्यायचा आहे. वाटलंच तर तुम्ही याला मिक्सरच्या भांड्यामध्ये प्युरी पेस्ट करून घेतली तरी चालतं, फक्त याला बारीक करत असताना वेगळ्या अशा पाण्याचा आपल्याला अजिबात वापर करायचा नाही. इथे आपण आता मी खिसून घेत आहे, खिसून देखील अगदी सहज खिसल्या जातो, व्यवस्थित होतो आणि वेगळं असं यामध्ये पाणी तर आपल्याला एक थेंबही वापरायचं नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर बघा आता इथे जो कांदा आहे ना तो चांगला असा बारीक खिसून घेतला किंवा मिक्सरमध्ये पेस्ट केला तर पूर्ण याचा रस जो आहे ना तो तो आपल्याला व्यवस्थित असा काढता येतो. त्यामुळे याला एकतर खिसायचं किंवा व्यवस्थित असं प्युरी करून घ्यायची. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. यानंतर बघा आता इथे मी पूर्ण कांद्याची पेस्ट अशी तयार केलेली आहे. भरपूर यामध्ये असा कांद्याचा ज्यूस आहे, रस आहे, तर तो आपल्याला काढायचा आहे. त्यासाठी ना इथे मी एक वाटी घेत आहे आणि इथे मी गाळणी वापरत आहे. बाकी तुम्ही ना जसं एखादा कपडा असेल खूप असा पातळ कॉटनचा तर तो जरी घेतला तरी चालतं, पण गाळणीत आपलं हे काम व्यवस्थित होतं, त्यामुळे मी गाळणीमध्ये या पूर्ण पेस्टला असं टाकलेलं आहे. त्यानंतर ना याला आपल्याला बघू शकता अशा प्रकारे दाबून याचा पूर्ण रस निघेल तेवढा कांद्याचा रस आपल्याला इथे काढायचा आहे. आणि जसं की ते म्हणलं पाण्याचा एक थेंबही वापरायचा नाही, हे खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर तुम्ही मिक्सरमध्ये याला बारीक करण्यासाठी बारीक होत नाही पेस्ट, म्हणून थोडं पाणी टाकाल तर ते चालणार नाही. त्यानंतर आता याला मी पिळून पूर्ण कांद्याचा इथे रस हा काढलेला आहे आणि हे लिक्विड साधारण कांद्याचा रस हा साधारण दोन तीन चमचे एवढा झालेला आहे, तर एवढंच आपल्याला पुरेसं होतं, कारण की अगदी थोडंसं लागतं. आणि त्यासोबतच बघा इथे आपल्याला लागणार आहे लिंबू, तर लिंबाचा रस आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. साधारण अर्धा चमचा लिंबाचा रस यामध्ये मी टाकलेला आहे. अगदी बेसिक घरामध्येच काही मिळणाऱ्या गोष्टी आहेत आणि जास्त यामध्ये आपल्याला काही लागणारही नाही, तीन चार गोष्टी आपण इथे वापरणार आहोत. आता व्यवस्थित याला मी मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे टूथपेस्ट. कोणतीही टूथपेस्ट तुम्ही वापरू शकता, जी घरामध्ये तुम्ही ब्रश करण्यासाठी वापरता ती. आणि इथे ना फक्त एक लक्षात ठेवायचं की व्हाईटवाली टूथपेस्ट घ्यायची, म्हणजे जे जेलवाली टूथपेस्ट असते ना तर ती वापरायची नाही आपल्याला. अशी व्हाईट असणारी किंवा कलर दुसरा असू शकतो, फक्त ही अशा प्रकारची टूथपेस्ट वापरायची, म्हणजे जेलवाली नको, एवढंच. बाकी त्यानंतर ना आता याला आपण व्यवस्थित टूथपेस्ट जेवढी दोन वेळा एक वेळा ब्रश करण्यासाठी वापरतो ना तेवढी घ्यायची आणि या लिक्विडमध्ये टाकून चांगली ती व्यवस्थित मिक्स करायची. याच्या गाठी झाल्या असतील तर त्या अशा फोडून घ्यायच्या. आता टूथपेस्ट एक खूपच नॅचरल असं क्लिनिंग एजंट आहे आणि बघा तुम्ही जर वॅक्स, रेझर किंवा असं काही क्रीम वापराल नको असलेले केस काढण्यासाठी हातापायावरील, चेहऱ्यावरील, तर तो स्किन जी आहे ना काळी पडते, डार्क होते. आणि खास करून चेहऱ्यावरील केस काढण्यासाठी ना खूप भीती वाटते बऱ्याच जणांना की नंतर केस कसे येतील, जाड येतील की काय, जास्त वेगाने वाढतील की काय. तर हे असे जे उपाय असतात ना घरगुती, त्यामध्ये हे असे साईड इफेक्ट तुम्हाला होत नाहीत. आणि त्यानंतर बघा इथे आपल्याला लागणार आहे पीठ. पीठ इथे मी वापरणार आहे गव्हाचं पीठ वापरत आहे. तुम्ही तांदळाचं पीठ जरी वापरलं ना तरी चालतं. इथे मी गव्हाचं पीठ साधारण दोन चमचे असं घेतलेलं आहे आणि यामध्ये टाकून चांगलं हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. इथे बघा हे जे पीठ आहे ना तर हे आपल्याला जास्त असं पातळ किंवा घट्ट करायचं नाही, तर म्हणजे जेवढं त्यामध्ये बसतं ना कांद्याच्या रसामध्ये तेवढंच पीठ घाला, हळूवार थोडं थोडं करत, म्हणजे तुम्हाला एक्स्ट्रा असं पाणी काही यामध्ये वापरायचं नाही ना, म्हणून हे व्यवस्थित असं जास्त घट्ट किंवा जास्त पातळ असं झालं नाही पाहिजे. त्यानंतर ना आता चांगलं बघा हे स्मूद असं झालेलं आहे. यामध्ये आपल्याला टाकायचा आहे खायचा सोडा. खायचा सोडा बघा बेकिंग पावडर आणि खायच्या सोड्यामध्ये बऱ्याच जणांना कन्फ्युजन असतं, तर खायचा सोडाच आपल्याला वापरायचा आहे, बेकिंग पावडर वापरायचं नाही. आणि खायचा सोडा टाकून त्यावरती थोडासा आपल्याला लिंबू पिळायचा आहे. अगदी सात आठ थेंब लिंबाचा रस जरी टाकला ना तरी चालतो आणि तो व्यवस्थित यामध्ये टाकून असा चांगला मिक्स करायचं. हे मिश्रण असं पूर्ण असं फ म्हणजे फेसाळतं, बबल्स तयार होतात आणि असं डबल झाल्यासारखं होतं आणि अजून स्मूथ छान होतं. हे आपल्याला असंच हवं आहे. बघू शकता यामध्ये एक छोटंसं केमिकल रिॲक्शन झालेलं आहे जे आपल्याला आपल्या चेहऱ्यावरील खूप छोटे छोटे जे केस असतात ना ते काढण्यासाठी मदत करतं. आणि याला ना सर्वात महत्त्वाचं म्हणजे जास्त वेळ असं बनवून ठेवायचं नाही, कारण की यामध्ये जे केमिकल रिॲक्शन झालेलं आहे ते असं जास्त वेळ राहत नाही. भरपूर वेळ ठेवलं तर त्याचा काही फायदा होणार नाही. इन्स्टंट बनवायचं आणि इन्स्टंट वापरायचं, तुम्हाला याचा नक्कीच रिझल्ट मिळेल. माझ्या चेहऱ्यावरती मी तुम्हाला लावून दाखवणार आहे. तर एवढं जरी घेतलं ना तरी पुरेसं होतं. म्हणजे कसं बघा आता चेहऱ्यावरील जास्त तर अप्पर लिप्सवरती केस असतात किंवा बऱ्याच जणांच्या फोरहेडवरती असतात, चिनवरती, ते असे छोटे छोटे केस असतात आणि ते आपल्याला म्हणजे काढावे वाटतात, पण भीती वाटते की एक तर रेझरने काढावं तर परत ते स्किन काळी पडेल की काय, कोणती क्रीम वापरली तर त्याचे काही साईड इफेक्ट तर होणार नाहीत ना, किंवा जसं आता मी म्हणलं एखादा वॅक्स वापरला तुम्ही तर त्याने आपल्याला वाटतं की नवीन केस जे येतील ते जास्त मोठे येऊ नये किंवा खूप जास्त वेगाने वाढतील की काय, अशी भीती असते. तर अशा भीतीने आपण एकतर ते केस काढत नाही किंवा काढतो आणि त्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात. पण हा उपाय असा आहे ना की बघा तुम्हाला खूप छान रिझल्ट मिळेल. मी तर नेहमी वापरते. बघा अप्पर लिप्स फोरहेडवरती जिथे तुम्हाला हे वापरायचं आहे ना त्या एरियावरती आधी स्वच्छ पाण्याने तो एरिया धुवून घ्यायचा, कोरडा करायचा आणि त्यानंतर हे अप्लाय करायचं. कोणती क्रीम केमिकल त्या ठिकाणी नसावं. साधारण दहा मिनिट हे ठेवायचं. दहा मिनिटानंतर इथे आपल्याला बघा काय करायचं आहे, सर्क्युलर मोशनमध्ये याला मसाज केल्यासारखी करायची आहे. तर कसं करायचं तर ते मी तुम्हाला सांगते. दहा पंधरा मिनिट आता झालेले आहेत आणि थोडंसं हे सुकल्यासारखं झालेलं आहे. मध्ये दोन तीन वेळा मी हे बघितलं की सुकलं आहे की नाही, तर थोडंसं हे ओलसरच होतं. पाच मिनिटानंतर मी बघितलं होतं. दहा मिनिट आता पूर्ण झालेले आहेत. त्यानंतर ना सर्क्युलर मोशनमध्ये याला आपल्याला असं मसाज केल्यासारखी करायची आहे. जी ग्रोथ असते ना केसांची, जी डायरेक्शन असते ग्रोथची, त्याला काय होतं ना अपोजिट डायरेक्शनमध्ये आपण चांगली मसाज केली ना पूर्ण ते केस मुळापासून निघतात, अजिबात त्रास होत नाही आणि नवीन केस खूपच बारीक येतात, अजिबात मोठे केस येत नाही. त्यासोबतच ना याची जी वाढ आहे ना तर ती देखील कमी होते. आता बघा याला मी टिश्यू पेपरने स्वच्छ करत आहे. बाकी तुम्ही स्वच्छ पाण्याने देखील धुवून घेतलं तरी चालतं. पांढरा टिश्यू पेपर तुम्ही जर वापरला ना, बघा तुमच्या टिश्यू पेपरवरती तुम्हाला छोटे छोटे नको असलेले केस आपले निघून गेलेले दिसतील. खूप चांगला रिझल्ट मिळतो. आणि त्यासोबतच बघा इथे कोणतंही एखादं मॉइश्चरायझर लोशन लावायचं म्हणजे स्किन छान सॉफ्ट राहते, अजिबात स्किन काळी पडत नाही, काही याचे साईड इफेक्ट होत नाहीत. जसं की आपल्या सर्वांनाच माहीत आहे, पार्लरमध्ये जाऊन तुम्ही जर वॅक्स करत असाल तर भरपूर असा त्रास होतो, पैसे तर खर्च होतातच, बराच वेळ थांबावं लागतं. तर या सर्व त्रासापासून तुम्हाला जर वाचायचं असेल तर हा उपाय तुम्हाला खूप कामी येऊ शकतो. आणि जसं की मी म्हणलं, तुमचे जर हातापायावरील केस खूप मोठे जाड असतील ना तर होऊ शकतं थोडासा वेळ लागेल, पण चेहऱ्यावरील तर केस खूप बारीक असतात, नाजूक, तर ते सहज निघतात. आणि विशेष म्हणजे कोणता त्रास होत नाही, स्किन काळी पडत नाही, स्मूथ स्किन होते. नक्की करून बघा. आणि या संबंधित तुमचे काही प्रश्न असतील तर मला कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, मी नक्कीच त्याचे उत्तरं देईल. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा, जेणेकरून सर्वांना याची मदत होईल. प्रत्येक वेळेस मला तर याचा खूप चांगला रिझल्ट येतो, तुम्हालाही येईल. चला तर मग परत भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत.